चारोंडी इथे जमलेले सर्व माझ्या तमाम आदिवासी बांधवांना जय जय हर जय आदिवासी उपस्थित झाले सर्व मान्यवर सर्वांची नावं घेतले सर्वांना आपला हो ओघ आहे फक्त दुःख एका गोष्टीचं होत आहे मला इथून होत आहे डॉक्टर पराडची संख्या आहे आपल्या आदिवासींची पालघर जिल्ह्यामध्ये अकरा लाख आपल्या आदिवासींची संख्या आहे आणि आज आपण इथे किती आहोत हजाराच्या संख्येने आहोत ही खंत आहे परंतु तरी सर, का होईना इथे असलेले सर्व संरक्षण आदिवासी संरक्षण समितीचे सर्व संघटनेचे पदाधिकारी महाविकास आघाडीचे सर्व नेते विधानसभेतले माझे सगळे सुनील भुतळ आम्ही ते तुम्हाला शब्द देतो जोपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये पैशाची भरती होत नाही तोपर्यंत पालघर जिल्हा चालू देणार नाही हा प्रश्न तुम्हाला मी माहिती अरे तुम्ही काय म्हणता की आम्ही हायवे रोखला जर मुख्यमंत्र्यांनी आम्ही तारीख दिली नाही पैशा भरतीची जर आम्हाला आम्ही झाली ना तर डाळू तर हावे रोखल्याशिवाय ठेवणार नाही आम्ही बिरसा मुंडा कारण किसूर्य बिरसा मुंडाचा आम्ही वाढत आहोत पालघर जिल्ह्यामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस ला पहिला शहीद झालेला जेथे कामगारचे आम्ही आहोत हे विसरून सांगा पाड कोही अंबा नाही सर्व कामगार शेतकऱ्यांची मुलं आहोत आपण इथे जमलेला कोणत्याही आदिवासी तरुणावर किंवा युतीवर किंवा कोणत्याही बांधवांवर अशा प्रकारच्या मध्ये तुम्ही ते ते हो सर्व ते काय घेऊन असे तापा अजिबात चालणार नाही सांगून होतो तुमच्यासाठी आम्ही लढतोय तुम्हाला पहिली आणून दिलेली आहे मला समजलंय काहीतरी पालघर जिल्हा कार्यालयावर संपूर्ण महाराष्ट्रातून काही तरुण आलेले आहेत आणि फोन भरत आहेत आम्हाला नोकऱ्या मिळतील तुम्हाला सर्वांना सूचना देतो ज्या ज्या गावामध्ये जिल्हा परिषदेची शाळा म्हणा शाळा म्हणा कोणताही कर्मचारी बाहेर जिल्ह्यातला जर उपस्थित झाला त्वरित आम्हाला फोन करा त्याला रेल्वे स्टेशन आणि बस सेपरिक दाखवण्यात ठेवणार नाही आम्ही ना त्याला सांगायचं बॅग घे आणि सीधा डेपोला तर रेल्वे स्टेशनवर जा तुम्हाला दाखवतो सरकार काय आमचं काय अंत बघतो काय काय देशासाठी बलिदान दिलेले आम्ही लोक आहोत त्यांच्या आम्ही वारस आहोत संबंध आदिवासी तरुणांना माझं म्हणणं आहे आपण सांगतो ना देखो देखो कोणा आदिवासी शेराया हे फक्त सांगून चालणार नाही अरे उठ माझा वागाऊ आम्ही उठा आमच्यामध्ये फक्त भाषण करण्याचे घेणार ना आम्ही गोळी घ्यायला आम्ही तयार हो। आहोत भूतळासाहेब सुद्धा खांद्याला खांद्याला गोळी घ्यायला आम्ही तयार आहोत तुम्हाला असे नेते मिळणार नाही गोळी घेणारे नेते तुम्हाला कदाचित किटमेट त्याच्यामुळे गोळी घेणाऱ्या नेत्यांना साथ देणार की नाही देणार आपण दिली पाहिजे मित्र हो येणाऱ्या काळामध्ये हात दिली जाईल बघूया बघू बघू काय ज्यांना सांगितलं ना की एमपीसी युपीसी छान लोक प्रगत विद्यार्थी उतरले त्यांचा निर्णय बदलून दिला आम्ही पण करणार आहोत आधीच्या हजाराच्या संख्येत असतील उद्या लाखाच्या मध्ये आम्ही करणार आहोत आणि ही जबाबदारी ही जबाबदारी माझ्या आदिवासी तरुणावर आहे माझ्या वाघावर आहे जो म्हणलं ना की आम्ही बिरसा मुंडाच्या वरच आहोत पंचवीस वर्षामध्ये ज्या तरुणाने इंग्रजांना सोडं आपण उचललंय त्याच्यामध्ये वारसावत येणार हा केला ह्या तरुणाला मा माझा आव्हाड आहे गावागळाचा पाण्या भरायचा आणि त्या वाघाला जागा करा आणि मध्ये आपण उतरवूया तसं महाराष्ट्र सरकार आपल्याला बरोबर नाही <laughs> <laughs> आमची परीक्षा बघते काय महाराष्ट्र सरकार सुनील भुसारा मोपाळ्यामध्ये राहतात आपल्या पालघर किल्ल्या टोकावर मी राहतो समुद्र किनाऱ्यावर दोघे मैसे आम्ही आजूबाजूला हो। आहोत मधला जो भाग आहे नावा पाहिजे मित्र हो तरुण वाट बघतो मला उद्या नोकरी लागेल आमचे आई वडील कुठे काही फोरस्ट आहे आमच्या कब्जेमध्ये पाच एकर जागा आहे आम्हाला पाच गुंठे दिलेले आहेत सरकारने त्या पाच गुंठ्यामध्ये माझे आईवडील आजही घाम काढतायत आणि स्वप्न बघतायत माझ्या मुलाला उद्या नोकरी लागेल दोन घास माझ्या घरात सुकाची येतील त्या आईवडी माझ्या वाट बघतायत त्याच्या असा पण भंग करणार आहोत का नाही भंग करणार हा एक मोठा पण माझा मुलगा माझ्या काकाचा मुलगा माझ्या भावाचा मुलगा ज्या शाळेमध्ये जातो त्या शाळेमध्ये एकच शिक्षक आहे तो शिक्षक येतो आणि काय करतो सकाळी आला का चौथी पर्यंतच्या मुलांना हजेरी घेतली का एक गाणं म्हणून टाळे वाजून दाखवतो विषय संपला याच्यातून मुलं आमची पुढे जाणार नाही अरे ज्या बिरसा मुंडांनी शिक्षण घेऊन इंग्रजांना सरोपी परत करून सोडलं ज्या जेठा गांध्यांनी अशिक्षित राहून आपल्या छातीवर गोळी घेतली एकोणीसशे ला तलवाराच्या मध्ये हा गुजरातचा तवडा या मी करू शकतो मुलगा भीमराव आंबेडकर यांना शिक्षण दिलं संपूर्ण देशाला एका पुस्तकामध्ये सर्व देशाला एकत्र आणलं त्याचं नाव आहे संविधान तसं आम्हाला सुद्धा शिकण्याची संधी द्या आमच्या मुलांना आमची मुलं पण आज खूप मोठमोठ्या हो उद्यावर आहेत आणि म्हणून जास्त वेळ घेणार नाही तो हो परंतु आताच मला समजलं आता तीस तारखेला वाढवण बंदाचं उद्घाटन होणार आहे हलक्यावर घेऊ नका पेशा भरतीच्या संदर्भात काही ओबीसीचे लोक पण इथे आलेले आहेत आपलं म्हणणं आहे की फक्त पैसा आमचं आरक्षण आहे का आम्हाला द्या पण जे ओबीसीचं आरक्षण आहे ते त्यांना द्या त्यांच्या बरोबर पण आम्ही आहोत पालघर जिल्ह्याच्या बाहेरचा घेणार नाही